बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, राजकीय असो, शासकीय असो किंवा खाजगी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. विषय कोणते असो, फक्त तुम्हाला TODAY SAMACHAR या न्यूज चॅनलवर बघायला मिळतील. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 16 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय मी दाखवणार आहे. मी आता तेरखेडा गावात आहे. हे वाशी तालुक्यातलं गाव येतं आहे आणि विशेष म्हणजे भूम परांडा वाशी मतदारसंघातलं हे गाव आहे. आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मतदारसंघातले हे गाव आणि आताच नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा विजय झालेला आहे आणि महत्त्वाची भूमिका प्रचारामध्ये त्यांना साथ देण्यामध्ये तेरखेडा या गावाची आहे. तेरखेड्याचे पैलवान ग्रुपचे सदस्य त्यांनी या प्रचारामध्ये नेमकं काय, कसं, कशी भूमिका निभावलेली आहे. आपल्यासोबत अक्षय चव्हाण आहेत. पैलवान, नमस्कार.
नमस्कार.
TODAY SAMACHARमध्ये स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आता विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे, आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा विजय झालेला आहे, त्यामध्ये महत्त्वाची भूमिका होती पैलवान ग्रुपने तिथं काय नेमकं भूमिका कशी निभावली, काय सांगाल?
नाही, खऱ्या अर्थानं पैलवान ग्रुपची भूमिका आहे, सर्वांची भूमिका आहे, परंतु आदरणीय सावंतसाहेब, आदरणीय धनंजय दादा सावंतसाहेब व केशवसाहेब यांची महत्वाची भूमिका, ह्यांनी आम्हाला जी काही प्रचाराच्या दरम्यान ज्या काही गोष्टी असतात की बाबा तुम्ही सर्वजणांनी इतकं काय कोण तुमची प्रत्येक गोष्ट अशी पणाला लावा आणि एकदम आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या सर्कलमध्ये, आमच्या तेरखेडा गावामध्ये आम्ही एकदम आमच्या सहकार्याने, आमच्या सर्व ज्येष्ठ सहकार्याने आमच्या ग्रामपंचायतला जसं आम्ही पळतो त्याच्यापेक्षा जास्त पळून आम्ही जीवाचं रान करून आदरणीय सावंत साहेबाला आमच्या जिल्हा परिषद सर्कलमधनं 1663 मताची लीड दिलेली आहे.
अच्छा, काय मला सांगा, हे निकालाच्या दिवशी सगळ्या उमेदवार चित्र स्पष्ट झालं होतं जिल्ह्यात, असं की म्हणजे हा उमेदवार निवडून येईल. सकाळी 11 वाजता मतमोजणी सुरुवात जी झाली ते शेवटपर्यंत अशी कार्यकर्त्यामध्ये धाकधुकच होती की नेमकं थोड्या फरकानं असं चालू होतं मागं पुढं.
खऱ्या अर्थानं आम्हाला निकालाच्या आधीच मतदान झालेल्या दिवशीच विश्वास होता की आम्ही आमच्याप्रमाणे केलेल्या कामाचा आम्हाला ठोस ठाम विश्वास होता की आम्ही सावंत साहेबाला 100% निवडून देण्यात आमचा सहभाग राहणार.
अच्छा,
कारण आमच्या सर्कलमधनं, आमच्या गावामधनं आम्ही खूप मेहनत घेतली होती, खूप पळत होतो, आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला होता. त्याच्यामुळेच आम्ही 21 तारखेलाच आम्ही विजयाचा सावंत साहेबाचा बॅनर तेरखेडा इथे लावला होता.
हो, ती बॅनर लावला होता तुम्ही, नेमकं एवढी खात्री कसं काय होती तुम्हाला? नाही,
100% खात्री होती, कारण आम्ही पळालेल्या, आम्ही केलेल्या कामाचे आम्हाला निश्चित पोचपावती मिळेल हे आम्हाला विश्वास होता.
अच्छा, विरोध कडाडून दिसत होता प्रचारामध्ये लोकांसमोरून किंवा असं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थानं विरोध आम्ही त्याला विरोध म्हणणारच नाही, कारण प्रतिस्पर्धी उमेदवार हा इतका भामटा होता, आम्ही त्याला विरोध, आम्हाला तो एक ही निवडणूक आम्हाला एकदम सोपी होती, परंतु आमच्यातलेच काही गद्दारांनी शेवटच्या क्षणाला ह्या भामट्याला सर्वजण मिळून ह्यांनी निवडणुकीत थोडी रंगत आणली, नाही तर ह्या प्रतिस्पर्धी उमेदवार ह्याला मुद्दाच नव्हता निवडणूक लढण्यासाठी आमच्यासमोर. तर त्याच्यामुळे आम्ही सर्व आदरणीय सावंत साहेब सगळा महाराष्ट्र झटला, जिल्ह्यातले एक न एक सगळे आमच्या पक्षाचे लोक असते, सगळे विरोधी पक्षाचे लोक असते, आदरणीय सावंत साहेबाला पाडण्यासाठी झटले, परंतु कार्यकर्त्याच्या बळावर सावंत साहेबांनी केलेल्या विकास कामाच्या या जोरावर सावंत साहेब निवडून आले.
काय विकास कामं केली त्यांनी मतदारसंघामध्ये?
खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अख्ख्या जिल्ह्याला माहिती, महाराष्ट्राला माहिती सावंत साहेबांना जिल्ह्यात किती विकास कामं केलेत. असं एक काम नाही विकास काम की सांगायचं झालं तर. खरं तर सावंत साहेबांना आरोग्य मंत्री झाल्यानंतर लोकांना वाटायचं आरोग्य खात्यात काय आहे, परंतु सावंत साहेबांना आरोग्य खात्याची ग्रीन बुकात नोंद करून दाखवली, इतकं काम केलं सावंत साहेबांना. खरं तर आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असेल, ह्याच्या आधी किती आरोग्य मंत्री झालं पण पंढरपूरच्या वारकऱ्याची कधी कोणी सेवा केली नाही. पंढरपूरमध्ये आरोग्य शिबिर असेल, तुळजापूरमध्ये आरोग्य शिबिर असेल, आणि खरं तर आमच्या मतदारसंघात ज्या मतदारसंघात एक उपजिल्हा रुग्णालय होतं, आज तिथे 4-4 5-5 उपरुग्णालय जिल्हा झाले. 100 बेडचं तेरखेडा येथे रुग्णालय दिले. खरं तर तेरखेडा येथील सर्व आमच्या जे सावंत साहेबाला जी भरभरून मतदान दिले लोकांनी, ही पोच पावती सावंत साहेबांनी केलेल्या कामाची.
लाडक्या बहिणीचा काय परिणाम झाला?
100% लाडकी बहीण भावाच्या मागे उभारलेली आहे, त्याचा परिणाम तुम्हाला महाराष्ट्रात दिसलेला आहे.
अच्छा.
आणि 100% आम्ही आमचा मुख्यमंत्री विश्वास आहे आणि सावंत साहेब की लाडक्या बहिणीला 100% 2100 रुपये महिना आता करतील साहेब.
अच्छा, बरं मला सांगा, आता ही निवडणूक लागली, प्रचार झाला, मतदान झालं, निकाल पण लागलाय, आता अपेक्षा काय तुम्हाला?
100% आम्हाला साहेबाला महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागणार आहे आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री पुन्हा एकदा सावंत साहेब होणार आहेत. कारण आमचा महाराष्ट्राचे लाडके नेते आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही सावंत साहेबाला आमदार करा, मी साहेबाला नामदार करतो.
अच्छा, तुम्ही कार्यक्रम पण राबवले होते काही इथं सामाजिक उपक्रम वगैरे सगळे?
हो, आम्ही सावंत साहेबांना खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षात भरपूर सामाजिक उपकार केले आहेत, लोकांना मदत केली आहे. सर्व
काय केली मदत, कोणाला केली?
साहेबांना शेतरस्त्याची कामं असतील, लोकांची वैयक्तिक दवाखान्याची कामं असतील, लोकांची शाळेची कामं असतील. खरं तर मराठा आरक्षणाचा गेले 5 वर्ष झालं मुद्दा इतका तापत आहे. मराठा समाजातील आत्महत्याग्रस्त युवकांना महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे असा की त्या आमदारांनी जितक्या आत्महत्या झालेल्या युवकांना प्रत्येकी 5 लाख 2 लाख कुणाचं कुटुंबाची जबाबदारी घेणारा एकमेव नेता आहे मराठा सावंतसाहेब.
अच्छा, मग आता पुढं मंत्रिपदाची अपेक्षा आहे तुम्हाला?
100% सावंत साहेबाला मंत्री करतील साहेब, आमचा विश्वास आहे एकनाथभाई शिंदे साहेबावर. आणि धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री पुन्हा एकदा सावंत साहेबच असणार आहेत.
किती आहेत पैलवान आपल्यासोबत आता तुमच्या ग्रुपचे सदस्य वगैरे, त्यांचं कसं नियोजन आहे?
आमच्या भूमपरांडावासी तसंच जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्याबाहेरही आमचे पैलवान ग्रुपचे सदस्य आहेत. 2-3 हजार पैलवान ग्रुपचे सदस्याचं जाळं आहे.
अध्यक्ष कोण आहेत त्यांचं?
विकी चव्हाण आमचे मोठे बंधू आहेत.
तुमचे भाऊ आहेत?
हा.
बरं, तुम्ही पण आहेत त्याच्यामध्ये?
हो.
मग कामाची कार्यपद्धत कशी आहे आपली?
आणि खरं तर पैलवान ग्रुप म्हणजे एक असा ग्रुप आहे की तुम्हाला खरं सांगायचं झालं तर गेले 2-4 वर्षाखाली आम्ही एक 5-25 जणांनी चालू केलेला हा पैलवान ग्रुप आज तालुका असेल, आज मतदारसंघ असेल आमचा, आज जिल्हा असेल, जिल्ह्याच्या बाहेर असेल, ही जी जाळं झालं ह्या पैलवान ग्रुपचं जाळं होण्यामागे खऱ्या अर्थानं सगळीच मोठी आमच्या मागेची ताकद आहे ते आदरणीय धनंजय सावंत यांची आहे.
बरं.
कारण साहेबांना वेळोवेळी जितक्या अडचणी आल्या, जितके संकट आली, एकदम घरच्यासारखं भक्कम आम्हाला साथ देऊन प्रत्येक अडचणीतनं आम्हाला बाहेर काढून अनेक विरोधकाला असं वाटायचं की आता ही समजा ह्यांचा आमदार पडतं, ह्यांची सत्ता जाती, आता ह्यांचं काही खरं नाही, असे पाण्यात देव घालून विरोधक बसले होते.
तुमच्यावर पण संकट येत होते?
परंतु आम्हाला खरंच विश्वास होता, आम्ही आमच्या जीवाचं रान करून आदरणीय सावंत साहेबांसाठी गेले 15 दिवस पळाला होता. त्याच्यामुळं सावंत साहेब निवडून आल्यापासून सध्या खरंच विरोधक सगळे कोमात गेलेले आहेत. हा.
मग आता
आता काय, आम्ही आता सावंत साहेब मंत्रिपदाची शपथ घेतली, जिल्ह्यात आले की आमचं आता विकास कामं चालू झालेत.
लोकांना अपेक्षा आहे तुमच्याकडून काय?
100% आम्ही लोकांना अपेक्षा आहे, आम्ही विकास कामं चालू केली आहेत, आम्ही लोकांना मदत करायला चालूच आहे आमची. येणाऱ्या प्रत्येक गोरगरिबाचा असेल, कोणचे कोणाचा असेल, कोणत्या पक्षाचा असेल, कोण असेल, आम्ही येणारे 5 वर्ष 100% साहेबाच्या मार्गदर्शनाखाली लोकांचे विकास काम करीत राहणार.
अच्छा, काय संदेश करायला होता तुम्ही?
माझे संदेश काय आता, बाबा सावंत साहेबाला या पहिल्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपद करावं आणि पुन्हा एकदा एकनाथभाई शिंदे यांनी धाराशिव जिल्ह्यात जे पाणी आणायचं आहे, साहेबांना भरपूर आश्वासनं दिली आहेत, ती आश्वासनं 100% साहेब पूर्ण करणार आहेत. म्हणून आम्हाला विश्वास आहे की बाबा पुढील काळात मतदारसंघात एक एक काम असं राहणार नाही की तिथं आम्हाला पुन्हा कुठं गेल्यावर अडचण येईल बोलाय की काम राहिले म्हणून.
अच्छा, बघा, तेरखेडा गावामध्ये अक्षय चव्हाण पैलवान ग्रुपचे यांचे मोठे भाऊ जे आहेत ते अध्यक्ष आहेत.
हा.
पैलवान ग्रुपची स्थापना केली पैलवान ग्रुपची आणि भूमपरांडा वाशी मतदारसंघामध्ये 3000च्या वर यांचे सदस्य आहेत. नेमकं त्यांची काय भूमिका होती, त्यांना कसे अनुभव आले आणि नेमकं प्रत्यक्षात काय घडलं याबाबत मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, तुमचा नंबर सांगा, जर कोणाला संपर्क करायचा असेल तर तुमचा ह्यांचा पण नंबर
90 11 90 11 26 55 53.
बघा कशी वाटली मुलाखत नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.